कोणत्याही माणसाचं आयुष्यामध्ये एक स्वप्न असतं, काही काही स्वप्न असेल ते, आणि ते खूप छोटं स्वप्न असू शकतं किंवा फार मोठं असू शकतं. तो माणूस त्याच्या परीने ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतच असतो. पण समजा आपण आपल्याकडून काही त्याच्यासाठी मदत म्हणून किंवा काही छोट्या गोष्टीमध्ये आपण त्या माणसाला जर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सहकार्य केलं तर किती छान ही कल्पना आहे ना, किती छान ते एक भावना होती ती. नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज बऱ्याच दिवसांनी मी असं एक सोलो एपिसोड घेऊन आलोय आणि मागचे आपले बरेचसे एपिसोड मुलाखतीचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्ह्यूचेच झाले. आज मुद्दाम मी ठरवलं की हा एक एपिसोड तुमच्याशी, हा एक प्रसंग जो अनुभवला नुकताच तो एक शेअर करावा तुमच्याशी, कारण की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आयुष्यामध्ये ज्याच्यामधनं आपल्याला खूप काही शिकायला मिळतं किंवा खूप काही त्या गोष्टी आपल्याला एक आनंद देऊन जातात. <clears throat> तर झालं असं की मागच्या एक चार पाच दिवसापूर्वी संध्याकाळी मी मुक्तांगणचं माझं काम संपवून निघालो आणि तिथून माझी कार घेऊन तिथला आतला जो एक छोटा रस्ता आहे तिकडून येत असताना रस्त्याच्या बरोबर मध्यभागून एक अशी नऊवारीतली एक थोडीशी वाकलेली आजीबाई रस्त्याच्या मधोमध चालली होती. मागून माझी गाडी, पुढून मध्यभागी ती चाललेली आजीबाई. मी शक्यतो असं कोणी वयस्कर, असं कोणी अपंग व्यक्ती असेल तर मागून शक्यतो मी हॉर्न वाजवायचं टाळतो. त्यामुळे त्या आजीबाई जोपर्यंत स्वतःहून पाहत नाहीत माझ्याकडे तोपर्यंत मी मागून हळूहळू चाललो होतो. आणि का कोणास ठाऊक अचानकच त्या आजीबाईंनी मध्ये थोडं पुढे एक दहा फूट पुढे गेल्यावर मागे वळून पाहिलं आणि एकदम त्या अशा लाजल्या आणि अगबाया म्हणून हसल्या आणि गाडीच्या ड्रायव्हरच्या अपोजिट साईडला पॅसेंजरच्या साईडच्या खिडकीपाशी आल्या आणि जीप चावली आणि हसायला लागल्या. तर माझी शक्यतो मी गाडी असताना चालू असताना ए सी ऑन करत नाही कधी, त्यामुळे काच उघडीच होती. तर मी त्यांना खिडकीतून विचारलं कुठं निघाला, तर त्यांना बहुधा अपेक्षित नव्हतं की मी काही बोलेल त्यांच्याशी. तर ते एकदम हसून म्हणल्या, चालले इकडं पलीकडच्या रस्त्याच्या बाजूला भाजी विकायला. तर हातात त्यांचे दोन पिशव्या दिसत होत्या, पण ते पिशव्या रिकाम्याच दिसत होत्या. मग मी सहज म्हणलं बसा गाडीत, म्हणलं मी सोडतो. तर त्या एकदम लाजून म्हणल्या अगं नको बाया मी जाते माझी माझी म्हणल्या. तर मी म्हणलं बसा म्हणलं, मी तिकडेच चालले रस्त्यापर्यंत सोडतो तुम्हाला. मग मी रस्त्याच्या समोर बघायला लागलो आणि तेवढ्यात माझ्या लक्षात आलं त्या अजून काचेतून माझ्याकडेच बघत होत्या. तर मी म्हणलं की बसा की, तर त्या एकदम म्हणल्या दरवाजा खोला की, आम्हाला कुठे दरवाजा खोलता येतोय. मग मला एकदम लक्षात आलं अरे ही त्यांच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे दार उघडता येणं. मग मी थोडं पुढंसं झुकून दार उघडलं आणि त्या थोडंसं पाय उंच करून आतमध्ये गाडीत बसल्या आणि मग त्यांनी दार ओढून घेतलं, पिशव्या पायाशी ठेवल्या.
आणि गाडी मी चालू केली आणि त्या दाराशी त्या बाजूला अशा एकदम अंग चोरून बसून राहिल्या. तर मी म्हणलं की बसा ना निवांत, आईस पैस काय एवढं घाबर लाजून कशाला बसताय. मग त्या म्हणल्या नाही राहू द्या असंच म्हणल्या. मग गाडी चालू झाली, पुढं निघालो. थोडंसं अंतर गेल्यावर त्या आपोआपच थोड्या साईलावून बसल्या. अंतर खूप कमी होतं, असं एक अर्धा किलोमीटर सुद्धा जायचं नव्हतं खरं तर. पण मग रस्ता चालू होतं तर मला असं वाटलं काहीतरी बोलावं म्हणून मग मी सहज त्यांना काही प्रश्न विचारले की कुठं भाजी विकता, काय करता. तर त्या म्हणल्या सकाळच्या टायमाला बसते, परत दुपारी घरी येऊन जेवण करून जरा वेळ विश्रांती घेऊन संध्याकाळच्या परत जाते. थोडा वेळ गेल्यानंतर मला असं वाटलं की त्यांना बोलण्यात इंटरेस्ट नाही असं नाही, पण त्यांना काहीतरी एक वेगळा त्यांच्या डोक्यात विचार चालू असावा. मग मी गाडी चालवत रस्त्याकडे बघत राहिलो, पण गॉगलच्या माझ्या डोळ्याच्या नजरेच्या आडून मी हळूच त्यांच्याकडे पाहत होतो. छोटीशी ती आजीबाईची मूर्ती, एक पाच सव्वा पाच फूट पण उंची नसेल, नऊवारी साडी घातलेली, सुरकुतलेला चेहरा आणि काचेतून त्या बाहेर रस्त्याकडे पाहत होत्या. त्या क्षणाला त्यांच्या चेहऱ्यावरती जो एक आनंद होता ना, तो आनंद मला आत्ता पण हा प्रसंग सांगताना आठवलं तरी असं एक अंगावर काटा येतो की असं वाटलं कदाचित कदाचित त्यांच्या आयुष्यातलं एक स्वप्न असेल की कुठल्या तरी अशा एखाद्या गाडीच्या पुढच्या सीटवर बसून रस्त्याकडे बघायचा. आणि आत्ता ह्या निमित्ताने कदाचित त्यांना तो आनंद मिळाला असेल किंवा काहीही माझी कल्पना असेल, पण असं वाटत तरी होतं की त्या हरखून त्या रस्त्याकडे सगळे पाहत होत्या. कदाचित त्यांना असंही वाटलं असेल की आपल्या ओळखीचं कुणी आपल्याला पाहतंय का, मग आपण खिडकीतनं हातबीत करावं असे, पण त्यांच्या चेहऱ्यावर इतके ते छान निरागस हरखून गेलेल्या मुलीसारखे भाव दिसत होते. तर तो आनंद असं मला साठवून ठेवला गेला माझ्याकडून. लगेच त्यांचं ते उतरायचं ठिकाण आलं. रस्त्याच्या कडेला मी गाडी घेतली, पुढे वरून मीच हँडल ओढून दार उघडलं, त्या गाडीतनं उतरल्या. मी त्यांच्याकडे पाहिलं खिडकीतून, त्यांनी माझ्याकडे पाहिलं. Thank you म्हणणं अपेक्षितही नव्हतं आणि असं म्हणतात हे त्यांना माहिती नव्हतं. बऱ्याच गोष्टी न बोलता आपल्या नजरेतून जे काही क्षण असतात समजून घेण्याचे, त्यातला तो एक क्षण होता. त्यात आमची ती नजरेची देवाणघेवाण झाली. समोरून ऊन येत होतं, त्यांनी डोक्यावरती कपाळावर हात लावून उन्हाचा अंदाज घेतला आणि त्या पिशव्या घेऊन निघाल्या. मी गाडी स्टार्ट केली आणि मी पुढे जात असताना गाडीच्या रिअर मिररमध्ये मला त्या रस्ता क्रॉस करताना दिसल्या. पुढे मी रस्ता चालवायला लागलो, गाडी शांत रस्ता होता. नंतर पुढे गेल्यावर तेव्हा माझ्या डोक्यात विचार आला की कोणत्याही माणसाच्या आयुष्यामध्ये एक स्वप्न असतं, काही काही स्वप्न असेल ते, आणि ते खूप छोटं स्वप्न असू शकतं किंवा फार मोठं असू शकतं.
तो माणूस त्याच्या परीने ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतच असतो. पण समजा आपण आपल्याकडून काही त्याच्यासाठी मदत म्हणून किंवा काही छोट्या गोष्टीमध्ये आपण त्या माणसाला जर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सहकार्य केलं तर किती छान ही कल्पना आहे ना, किती छान ते एक भावना होते ती. मग ती आजीबाई त्यानंतर आयुष्यात मला कधी भेटणार पण नाही कदाचित, पण क तिचं ते स्वप्न असेल तर ते स्वप्न मी पूर्ण करण्यासाठी थोडा काही हातभार लावला असेल तर हा फार एक मोठा, म्हणायला छोटा पण एक खूप आनंद देणारा मोठा प्रसंग होता. तर तेवढंच तुमच्याशी शेअर करावं वाटलं. Thank you.